आशीर्वादाने या ठिकाणी निश्चितपणे रामदासजी तडस यांना हॅट्रिक करण्याची संधी मिळेल. आणि बंधू भगिनींनो, त्याच वेळी अमरावतीमध्ये आमच्या नवनीत राणा, नवनीत राणा म्हणजे कोण, ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या काळात हनुमान चालिसा म्हटली म्हणून बारा दिवस जेलमध्ये राहिल्या त्या नवनीत राणा. पण अजूनही शिवसेनेचे नेते, काँग्रेसचे नेते या ठिकाणी येऊन महिलांबद्दल, नवनीत ताईंबद्दल ज्या प्रकारचे उद्गार काढतायत, मी विश्वासानं सांगतो, आमच्या महिलाच यांना उत्तर देतील आणि यांचा सुपडा साफ केल्याशिवाय आता या ठिकाणी आमची जनता राहणार नाही.